खरंच काम कोण करतंय आणि आज ही बारामती जी उभी केलेली आहे ती कोणी उभी केलेली आहे. पण मला त्या खोलात जास्त जायचं नाही, कारण आपल्या माने परिवाराचा कार्यक्रम आहे. परंतु कधी कधी ज्या लोकांच्यावर मी जीवापाड प्रेम केलं, ज्यांना मी पदं दिली, कुणाला माहिती पण नव्हतं कुणाला पदं दिली आणि कुणाला तिकीटं दिली, मलाच फक्त माहिती होतं. तुम्हालाही माहिती आहे की माझी तीन वाजता यादी डिक्लेअर होती राष्ट्रवादी भवनमध्ये की हे पॅनलमध्ये घेतलेले. अशा पद्धतीनं आपण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना मान सन्मान देण्याचा प्रयत्न करतोय वगैरे वगैरे. तरी काही काही जण ह्या म्हणजे आम्ही ज्यांच्याबरोबर आमच्या तरुणपणात काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर सायकल फेरी वगैरे वगैरे ते जातात आणि कधी माझ्याबरोबर असताना गावागावी जाऊन भेटले नाही बाबा कोणी. पण आता घोंगडी बैठका, काय चाललंय, कसं चाललंय, मग एखाद्या ट्रिपला दादा कुणावर बाबूरावर चिडला, बघा बाबूराव हे असलंय, तुम्हाला पटतंय का अमरदादा, पटतंय का? तुम्ही कितीदा रस्त्याचं काम सांगितलं, झालं का तुमचं? अरे पट्टे खरंच न घेत न गोवाळून टाकले पाहिजे. अरे मी खरंच सांगतो, मी माझी फुशारकी म्हणून सांगत नाही, माझा चॅलेंज आहे, मी जेवढं बारामतीमध्ये आमदार म्हणून काम केलंय, पुढं कुणीही आमदार एवढं काम करू शकणार नाही. कुणी माझी फुशारकी म्हणून नाही. पाच पाच वाजता उठतोय, सहाला कामाला लागतोय. केशवराव मगाशी म्हणतोय तर जेवा जेवा मला उशीर झाला, त्या बाबांनी जेवा जेवा, आणि त्यांनाही जेवायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही बंगल्यावर गेलो, दोन घास खाल्ले. त्यांचा डबा होता, ते माझ्यात नाही जेवले, त्यांचं ते वेगळं जेवण असतं, म्हणजे काय डाएट आहे. परंतु आम्ही जेवलो आणि मग इथं आलो. त्याच्यामुळं डॉक्टर मिस्टर मिसेस माने आम्हाला जरा उशीर झाला, परंतु काही काही गोष्टी ज्या त्या वेळेसच केल्या पाहिजेत हे पण त्रिवार सत्य आहे. आणि निर्व्यसनी राहा, चांगल्या पद्धतीनं आरोग्य जगा. मी खूप काही काही गोष्टी करण्याचं आता माझं जुन्या भाजी मंडईमध्ये जुन्या लोकांना आठवत असेल, आपण सभा घ्यायला म्हणजे सभा ऐकायला जायचो जयसिंगराव. आता सगळं चित्र बदललं, पण ती भाजी मंडईमध्ये एवढा सुंदर प्लॅन केलेला आहे की तो पूर्ण झाल्यानंतर आत्ताच मला प्रेझेंटेशन झालं, मला वाटतं सचिन होता तिथं पाहायला, तर ते सगळं शिक्षीच्या पुतण्यानेच केलं, काय चांगलं केलंय, तर ते पण चांगलं केलं आणि इकडं मार्केटचा पण प्लॅन फार चांगला केलेला आहे. अजूनही प्रतिभा नगर, प्रतिभानगरच ना ते आज दुसरा प्लॅन केला आपण, तिथं पण चांगल्या पद्धतीने जर लोकांनी प्रतिसाद दिला तर आपल्याला हे करायचंय आणि जेवढ्या काही सुविधा देता येतील त्या देण्याचा प्रयत्न करायचा आहे. फक्त आपण पण नियमाने वागा, चुकीचं वागू नका. जे काही तुमच्या सगळ्यांच्या करता करता येणं शक्य असेल ते करण्याच्या करता आम्ही सगळेजण कुठं कमी पडणार नाही.
आजची परिस्थिती पाण्याची जरा बिकट आहे, परंतु आम्ही त्याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय आणि कशा सर्व प्रकारच्या सुविधा माझ्या तालुक्यातल्या ज ग्रामस्थांना आणि माझ्या शहरातल्या नागरिकांना देता येतील अशा प्रकारचा माझा स्वतःचा प्रयत्न आहे. मी अधिक न बोलता खरोखरीच वीस बेड आणि चार बेड मला वाटतं I C यूचे असं हे हॉस्पिटल.